मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हा पार्ट तिसरा आहे मित्रांनो, दुहेरी मार्गावरती गाडी रात्रीच्या वेळी कशी चालवायची. तर शक्यतो होता होईल तेवढं ओव्हरटेकचाच सगळ्यात मोठा आपल्याला प्रश्न असतो तो ओव्हरटेकचाच असतो, दुसरं काहीही नाही आहे. तर तेव्हा आपल्याला गाडी कशी चालवायची आहे, काय करायचं आहे, केव्हा किती अंतर ठेवून चालवायची आहे.
डायव्हर्शन केलं का इथं?
तर रात्रीच्या वेळी मित्रांनो होता होईल तेवढं थोडंसं अंतर आपलं वाढवायचं आहे, थोडं अंतर जास्त ठेवायचं आणि नंतर ओव्हरटेक करायचा प्रयत्न करायचा मित्रांनो.
डायव्हर्शन
कधीही आपण म्हणतो ना की पुश करून कधीही ओव्हरटेक करायचं नाही आहे रात्रीच्या वेळी, तसं तर कधीच नाही करायचं, पण एक शक्यतो होता होईल तेवढं रात्रीच्या वेळी जास्त खबरदारी घ्यायला लागते, अंदाज कमी यायला लागतात.
त्यानंतर बाबा तुमच्या जाता येत होता. आपल्याला लय वाढायचं नाही का? तीन तीन तास अजून तास वडाले
कधी कधी आपले आपण ठरवलं त्याच्यापेक्षा कमी जास्त गाड्यांची स्पीड असते आणि तिथं आपण अडकले जातो.
ट्रॅफिक.
कधी कधी एकदम क्लोज कनेक्शन हे ते होतं, मग त्याच्यामध्ये आपण अडकण्यापेक्षा थोडंसं आपलं अंतर जास्त ठेवा.
पावसाळा आता काही नाही. आता बी जाम झाला. हा.
अंतर जास्त ठेवल्याच्या नंतर समोरच्या गाडीच्या स्पीडचा अंदाज घ्या, आपल्या गाडीच्या स्पीडचा अंदाज घ्या आणि समोरून येणाऱ्या गाडीचा पण स्पीडचा अंदाज घ्या आणि त्याच्यानंतर ओव्हरटेक करा मित्रांनो.
सकाळी पण जाम झाला.
आणि आता हे असे पांढरे कलरचे जे बल्ब आलेले आहेत ते मोठ्या गाड्यांना पण आलेले आहेत, तर त्याच्यामुळं तर अजून जास्त त्रास होतो रात्रीच्या वेळी गाडी चालवायला. तर त्याच्यावरती पण प्रशासनानं थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, होता होईल तेवढं मित्रांनो. कसं असतं रात्रीच्या वेळी ना, आपण जेव्हा पण प्रवास करतो तेव्हा आपल्याला अचानक खड्डे, अचानक स्पीड ब्रेकर, म्हणजे रस्त्यावरची आपल्याला खालची पण माहिती व्यवस्थित घ्यायला लागते आणि समोरून येणाऱ्या गाड्यांचे हे ते रात्रीच्या वेळी थोडंसं जास्त पाहायला लागतं आपल्याला. आणि त्यातल्या त्यात झोपीचा थोडासा कहर असतो आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण अडकले जातो. ह्या अशा प्रकारे तुम्ही थोडंसं दुरूनच पहा, त्याच्यानंतर ओव्हरटेकला पुढं जा. समोरून येणारी गाडी आपण पास होऊस्तोवर कुठपर्यंत येणार आहे, किती दूरपर्यंत येणार आहे त्याचा अंदाज घ्या. सगळ्यात महत्त्वाचं समोरून येणारी गो गाडी कोणती आहे हे पण तुम्ही ऑब्झर्व करा, म्हणजे एक अंदाज बांधा की समोरून येणारी छोटी गाडी आहे, मोठी गाडी आहे. शक्यतो आजकाल हेडलाईटवरनं काहीच कळणार नाही आहे, का तर हेडलाईट हे ओरिजिनल नाही आहेत गाड्यांचे, ते आतमध्ये पांढरे कलरचे बल्ब लावलेले असतील तर त्याच्यामुळं आपला अंदाज चुकला पण जातो. पहिलं कसं व्हायचं की समोरून येणारी गाडी मोठी आहे की छोटी आहे हे आपण यांचा अंदाज आपण त्यांच्या हेडलाईटवरनं, उजेडावरनं पण सा अंदाज बांध अंदाज मांडू शकायचो की समोरून गाडी कुठली येणार आहे, कुठली येते आहे.
काय झालं बाबा, एक दिवस आड पावसाळा. पाच दिवसात एक दिवस.
आजकाल सर्वच गाड्यांना ते पांढरे कलरचे बल्ब लावल्यामुळं आपल्याला अंदाजच येत नाही आहे मित्रांनो. आणि रात्रीच्या वेळी जेव्हा आपण गाडी चालवतो ना मित्रांनो, तर अप्पर डिप्परचा थोडासा यूज करायचा जास्त, लाईटसोबत खेळलात ना की तुम्हाला झोप नाही लागणार मित्रांनो. आणि समोरच्या पण समोरच्याला पण समजेल की बाबा गाडी येते. एखादा समोरच्याला झो झोपेची डुलकी लागत असेल तर त्याला लाईटचा प्रकाश हा डायरेक्ट डोळ्यावरती लागतो अप्पर डिप्पर दिल्याच्या नंतर. त्याच्यामुळं आपली गाडी ही कंटिन्यू डिप्परमध्ये चालवायची आणि जेव्हा आपल्याला पास घ्यायचा त्यावेळेस त्याचा एकच हे होतो मित्रांनो, फायदा होतो की आपण जर अप्परवरती गाडी चालवली तर प्रकाश डायरेक्ट डोळ्यावरती दूरपासून येतो आणि जेव्हा तुम्ही डिप्परवरती गाडी चालवता आणि अप्पर डिप्पर देताना तेवढा क्षणापुरतं ते डोळ्यापुढं जास्त उजेड आल्यामुळं समोरच्याची डुलकी तुटू शकते. तर तो एक आपल्याला फायदा होतो. होता होईल तेवढं सर्वांनीच गाड्या डिप्परवरतीच चालवल्या पाहिजेत, पण आपल्या इकडं ते डिप्परचा यूज कोणी करतच नाही आहे.
एकच कंपनी
अप्परवरतीच कंटिन्यू गाड्या चालवतात आणि समोरच्यालाही त्रास होतो, समोर चालणाऱ्यालाही त्रास होतो आणि समोरून येणाऱ्यालाही त्रास होतो.
दोन दोन
दोन दोन्ही गाड्यांना आपण त्रास देत चाललेलो असतो.
हम्म आपण एका
रात्रीच्या वेळी रात्रीच्या वेळी जेव्हा पण आपण ओव्हरटेकला जातो ना मित्रांनो, जर आपल्याला वाटलं की बाबा इथं ओव्हरटेक नाही होणार आपला, तर नका करू. जर आपला अंदाज जर नाही झाला बरोबर तर तिथं ओव्हरटेक नाही केला तरी चालतं मित्रांनो. टाईम असं काही जास्त जात नाही आहे. आणि काय आपल्याला कुठं जर जायचं असेल तर तुम्ही अगोदरच एक दोन तास आपले जास्त दूरपर्यंत जायचं असेल तर एक दोन तास एक्स्ट्रा घेऊन चाला. आणि जर जवळ जायचं असेल तर तुमचा एक तासाचा जर समजा हे असेल, ड्रायव्हिंग असेल, तर तुम्ही कमीत कमी दीड तास अगोदर निघा, अर्धा तास स्पेअरमध्ये ठेवा मित्रांनो. हे बघा आता समोरून आलेली गाडी त्यांनी ओव्हरटेकला पण होते, पाहिलं का कसे रात्रीच्या वेळी असे ओव्हरटेक करतात मोठ्या गाड्यावाले. त्याच्यामुळं कारवाल्यांनी पण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. इथं बघा हे समोरून येणारे पांढरे लाईट्स बघा किती आहेत आणि याच्यावरून आपण अंदाज नाही बांधू शकत की समोरून येणारी गाडी कोणती आहे. हे बघा आता लेफ्टने निघालेली गाडी पण होती ना, कारच होती, पण किती अप्परवरती गाडीचे लाईट्स ठेवलेले त्यांनी पण. फार काळजी घ्यायला लागते मित्रांनो रात्रीच्या वेळी जेव्हा पण आपण, आणि असं लेट नाईट जर ड्रायव्हिंग करत असाल तर भलं आपल्याला झोप नाही लागत, पण समोरून येणारा कोण कोणाला डुलकी लागते हे आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळं आपण आपलं आपलं थोडंसं सावधच राहायचं, अंतर थोडं जास्त ठेवायचं, ऑप्शन ठेवा मित्रांनो. जेव्हा आपण गाडी चालवत असताना तर गाडी कात्रीमध्ये अडकल्यासारखी कधी चालवू नका, ऑप्शन ठेवा, ऑप्शन ठेवूनच गाडी चालवा.
आपण म्हणतो ना की हातचा राखून चालणे, ते एक गोष्ट कशी माहिती आहे का, जर तुम्ही एकदम कट टू कट्ट जर गाडी चालवत असाल तर एकाचा जरी अंदाज चुकला तरी तिथं अपघात होण्याचे चान्स असतात. तर त्याच्यासाठी आपण शक्यतो होता होईल तेवढं कट टू कट अंतर घ्यायचंच नाही आहे, थोडंसं अंतर जास्त ठेवा. आपल्याला कळायला पाय आपल्याला थोडंसं इकडं तिकडं सरकता आलं पाहिजे, एवढं तरी अंतर ठेवा कमीत कमी. हे असं दुरून पाहायचं मित्रांनो, थोडंसं बघा लगेच आपल्याला गाडीचं हेडलाईटवरती आपण चालायचं असतं मित्रांनो. आता ही गाडी साईडला उभी आहे त्याच्यामुळं ओव्हरटेक करू शकत होतो मी, पण काही वेळेस टाळायचं मित्रांनो. अर्ली एकदम आता बघा थोडंसं थांबलो का तर तिथं स्पेस कमी होत होता. हेच ते सांगतो मग सांगत होतो मी की दोन गाड्यांच्या मध्ये गाडी नाही घुसवायची मित्रांनो. जरी कट टू कट बसत असेल, आपला अंदाज परफेक्ट जरी असेल ना, तरी पण दोन गाड्यांच्या मध्ये नाही जायचं कधीच.
ऑनलाईन आहे तुझ्याकडे?
बघा मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीपूर्वक वाटला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओवरती कमेंट करा मित्रांनो. आणि आपल्या इथं कोणी जर शिकणारे असतील नवीन गाडी तर त्यांना या गोष्टी सांगा. काय होतं माहिती आहे का मित्रांनो, जर तुम्ही जर नवीन गाडी शिकणाऱ्यांनी जर असं फॉलो करून जर चालले तर ते चुकीचं वागणार पण नाही आहेत.
काय करायला लागलं? हा दोन बस.
बघा त्यांनी डिप्परवरती चालत होते, अचानक अप्परची लाईट लावल्याच्या नंतर किती प्रकाश पडला.
बिल्डिंग आहे.
हे असं असतं मित्रांनो, आणि त्या ह्याच्यात आपला अंदाज चुकून जातो. आता ह्या प्रकाश पडल्यामुळं आपल्याला काहीच कळत नाही आहे. आणि त्याच्या अगोदर ज्यावेळेस ते डिप्परमध्ये होते तेव्हा आपल्याला समजत होतं की गाडी येते म्हणून, पण दूरपर्यंत आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर त्यांनी अप्परचा जसा लाईट लावला तसं आपल्याला अंदाज बांधणं म्हणजे तेवढं सोपं जात नाही आहे की अप्परचा लाईट असेल तर तो डायरेक्ट डोळ्यावरती येतो, समोरच्या गाडीचा साईज नाही समजत आणि आपण तिथे फसलो जातो.
कोणतं करणार का?
हा, करा आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा.
हो.
सांगा दुसऱ्या पोराली जरा, झालं तर चांगलं काम चालू आहे जरा.
बस इथं साईडला.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की जर आपल्याला थांबायचं आहे तर असं रोडच्या खाली थांबा, पूर्ण रोडच्या खाली जा मित्रांनो, जागा बघा, पूर्ण रोडच्या खाली जा आणि चारही इंडिकेटर हजार लाईट जे असतात आपले ते अगोदर ऑन करा तुम्ही आणि त्याच्यानंतर थांबा. जर तुम्ही रोडवरती थांबाल तर रात्रीच्या वेळी थोडंसं रिस्की होऊ शकतं. रात्रीच्या वेळेसच नाही, शक्यतो होता होईल तेवढं आपल्याला जर जागा भेटतच असेल लेफ्टला जायला तर पूर्ण लेफ्टला जाऊन थांबा मित्रांनो. एकदम रोडवरती थांबण्याचा प्रयत्न पण करू नका आणि काहीच नाही. दिवसा ट्रॅफिकला अडथळा निर्माण होतो आणि रात्री तर अजून रिस्की होतं.
ड्रायव्हिंग.
तर असं कधीही खाली रोडच्या खाली जाऊन थांबा, डायरेक्टली रोडवरती थांबण्याचा प्रयत्न पण नका करू. कसं आपण म्हणतो की गाडी येत नाही आहे, आपण थांबू एक किती दहा पंधरा सेकंद वीस सेकंद थांबणार आहेत, पण त्याच्या याच्यामध्ये जर जो आणि गाडी रस्ता जर रिकामा असेल तर गाड्यांची स्पीडही वाढलेली असते आणि तशा सिच्युएशनमध्ये आपण थोडंसं अडचणीमध्ये सापडू शकतो.
तुम्ही कुठं चौकात होता का? अरे श्यामण्या पलीकडे.
बघा, त्या दादांनी पलीकडे घेतलीच नाही गाडी, शेवटी आपल्यालीच खाली घ्यायला लागली. पलीकडे काम चालू होतं ना, तर त्याच्यामुळे ते लेन थोडीशी क्लोज असेल, नाही तर काहीतरी अडथळा असेल. आता मी लिटरली थांबलो इथं की त्यांना जाऊ देण्यासाठी. हां, इथं त्यांचं काहीतरी काम चालू होतं रोडवाल्यांचं. पाहिलं मित्रांनो, मोठ्या गाड्यांना कशा लाईट्स असतात, अशा प्रकारे लाईटच असतात.
चालेल पुन्हा.
आणि एवढा त्रास असतो रात्रीच्या वेळी गाडी चालवत असताना की दिसायलाही कमी होऊन जातं कधी कधी.